नमस्कार मैत्रिणींनो, आजचा आपण हा व्हिडिओ ओला लसूण आणि ओला कांदा यातील फरक ओळखण्यासाठीचा केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही की आपण इथे कांदा आणि लसूण दोन्हीही ओलं घेतलेलं आहे. तर यातील फरक पहा, हा लसूण आहे आणि हा कांदा आहे. लसणाची मान असते ही बारीक असते आणि कांद्याची मान असते ही जाड असते. हे पहा, हे पण लसूण. त्याच पद्धतीनं कांद्याची जी पात असते ती थोडीशी जाडसर असते आणि हातालाही मऊ असते. तसंच लसणाची पात आहे ही चपटी असते, अशी असते. यावरून तुम्ही कांदा आणि लसूण ओला यातील फरक ओळखू शकता. हे पहा, पाती तर सेम दिसत आहेत, फक्त निरखून पाहावं लागतं त्याला. हे पहा, यामध्ये तुम्हाला फरक दिसेल. ही पात आहे ही लसणाची आहे आणि ही पात आहे ही कांद्याची आहे.